डॉक्टर हंसराज वैद्य लिखित असाध्य ते साध्य या आत्मकथन ग्रंथाला नागपूरचा अतिशय प्रतिष्ठेचा समजला जाणारा सुधा कुसुम कादंबरी या पुरस्काराने नांदेडचे प्रख्यात बालरोगतज्ञ तथा लेखक डॉक्टर हंसराज वैद्य यांना संत तुकडोजी महाराज विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर नितीन बोकारे यांच्या हस्ते नागपूर येथे भव्य अशा शानदार समारंभात सन्मानित करण्यात आले. डॉक्टर वैद्य यांना सदरील पुरस्कार मिळाल्याबद्दल नांदेड येथे विविध सामाजिक संघटनांच्या वतीने डॉक्टर वैद्य यांचा सत्कार करण्यात येत असून सर्वत्र त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.
माझ्या दृष्टीने हा पुरस्कार आत्तापर्यंत जेवढे मला पुरस्कार मिळाले त्याच्यात विशेष असा आहे. त्याचे तीन कारणं आहेत. एक म्हणजे मराठी भाषेला अभिजात दर्जा ह्या वर्षी मिळाला आणि ह्या वर्षात मला हा पुरस्कार मिळतो आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या पुरस्काराला पात्र ठरलेल्या माझ्या चरित्रग्रंथाची प्रस्तावना मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय जनार्दनरावजी वाघमारे यांनी 19 पानाची प्रस्तावना त्याला दिली आणि हाच पुरस्कार प्रथम पुरस्कार म्हणून मला घोषित झाला आणि तो एका विद्यापीठाच्या दुसऱ्या विद्यापीठाच्या कुलगुरूच्या हाताने मला मिळाला. ते कुलगुरू म्हणजे डॉक्टर नितीन बोकारे हे विश्वविद्यालय संत तुकडोजी महाराज विश्वविद्यालयाचे तथा गडचिरोली विद्यापीठाचे ते कुलगुरू आहेत, त्यांच्या हाताने मला मिळाला. हे मला विशेष वाटतं आणि म्हणून मी असं सर्वांना या प्रसंगी सांगू इच्छितो की सगळेच कवी आहेत, सगळेच लेखक आहेत, सगळ्यांनीच कविता करत जावं, लिखाण लिहित जावं, बोलत जावं आणि आपल्याजवळ जे ज्ञान आहे ते सगळ्यांना देत जावं. त्याच्यामध्ये सगळा आनंद भरलेला आहे आणि ह्या विश्वाला जे काही आपल्याजवळ आहे ते देऊन जावं, एवढंच या प्रसंगी सांगेन आणि थांबेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.